कविता एक. कवितेचं शीर्षक एका मुलीचे मनोगत. मुलगी म्हणाली, बाबा लग्न साधेपणानं करूया. मुलगी म्हणाली, बाबा लग्न साधेपणानं करूया, गर्दीनं उगीच कशाला मांडव भरूया, गर्दीनं उगीच कशाला मांडव भरूया. नको कसला झगमगाट, डीजेवरची गाणी, पैसा झाडाला लागत नाही बाबा, तुम्ही रोज करता शेतात रक्ताचं पाणी, तुम्ही रोज करता शेतात रक्ताचं पाणी. म्हणतील चोरून केलं लग्न, आम्हाला नाही बोलवलं, म्हणाले तर ठीक, कशाला मागायची कर्जमाफीची भीक, कशाला आपण मागायची कर्जमाफीची भीक. मी पाहिलं आहे बाबा तुम्हाला रानावनातून हिंडताना, मी पाहिलं आहे बाबा तुम्हाला रानावनातून हिंडताना, पायात काटे टोचलेले, तुमच्या आयुष्याचं पुस्तक मी मनापासून वाचलेले, तुमच्या आयुष्याचं पुस्तक मी मनापासून वाचलेले. काळी रात्र पायाखाली तुडवीत तुम्ही उसाला पाणी द्यायचं, काळी रात्र पायाखाली तुडवीत तुम्ही उसाला पाणी द्यायचं. अवतीभोवती तुमच्या लुटारू, त्यात मलाही नाही व्हायचं, अवतीभोवती तुमच्या लुटारू, त्यात मलाही नाही व्हायचं. लग्नाचं भूत सतत मानगुटीवर, रोज तुम्ही घाम गाळला. लग्नाचं भूत सतत मानगुटीवर, रोज तुम्ही घाम गाळला. वेदनेचे कड दाबत तुम्ही दवाखाना सुद्धा टाळला, वेदनेचे कड दाबत तुम्ही दवाखाना सुद्धा टाळला. एकदाच असते हौस मौज, एकदाच बार उडवायचा. सांगणारे सांगत राहतील, एकदाच असते हौस मौज, एकदाच बार उडवायचा. सात बारा तुमचं काळीज, त्यावर बोजा नाही चढवायचा. बाबा सात बारा तुमचं काळीज, त्यावर बोजा नाही चढवायचा. अंथरूण पाहून पसरावेत पाय, म्हणीचं लेबल मी डोळ्यासमोर लावलंय. अंथरूण पाहून पसरावेत पाय, म्हणीचं लेबल मी डोळ्यासमोर लावलंय. तुमचं काळीज मी माझ्या काळजाला बांधून ठेवलंय, तुमचं काळीज मी माझ्या काळजाला बांधून ठेवलंय. तुम्हाला लागली ठेच तर बाबा माझ्या डोळ्यात पाणी येतं, तुम्हाला लागली ठेच तर बाबा माझ्या डोळ्यात पाणी येतं. देवाऱ्यातला देव म्हणून तुमच्याकडंच लक्ष जातं, देवाऱ्यातला देव म्हणून तुमच्याकडंच लक्ष जातं. उधळणारे उधळतात त्यांच्या मागं का जायचं, उधळणारे उधळतात त्यांच्या मागं का जायचं. विदूषकाचं हसणं बाबा तुमच्या चेहऱ्यावर नाही पाहायचं, विदूषकाचं हसणं बाबा तुमच्या चेहऱ्यावर नाही पाहायचं. साधेपणा म्हणजे कमजोरी नव्हे, संतांनी लिहून ठेवले. साधेपणा म्हणजे कमजोरी म्हणजे साधेपणा म्हणजे कमजोरी नव्हे, संतांनी लिहून ठेवलंय शिवरायांचं स्वराज्य त्यामुळंच जगाला भावलंय. शिवरायांचं स्वराज्य त्यामुळंच जगाला भावलंय. पाहुण्यांना सांगा भांडी कुंडी कपडे लत्ते नको कसलं अवडंबर, बसायला मखमली गाद्या. नको कसलं अवडंबर, बसायला मखमली गाद्या. मान्य असेल तरच करूया याद्या, मान्य असेल तरच चला करूया याद्या. लहान तोंडी मोठा घास माफ करा थोडं, बाबा लहान तोंडी मोठा घास माफ करा थोडं, पण चालताना आपली वाट आपणच चालली पाहिजे. चालताना आपली वाट आपणच चालली पाहिजे आणि जगताना तुमची मान ताटच राहिली पाहिजे. जगताना तुमची मान ताटच राहिली पाहिजे. संतोष काळे, पलूस महाविद्यालय.